नमस्कार, Gunjan Recipe Marathi मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण थाळीचा प्रकार बघणार आहोत. त्यासाठी इथे नॉनस्टिक कुकर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवून आपण तेल गरम झाले की सुरुवातीला जिरे, मोहरी आणि लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत, त्या आपण टाकून घेऊया आणि आपण लसूण हा परतून घेणार आहोत, जेणेकरून लसणाचा कच्चेपणा दूर होईल. आपला लसूण थोडा खरपूस झाला की त्यामध्ये आपण आता 2 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहेत, ते टाकून लालसर होईपर्यंत आपण हे कांदे परतून घेणार आहोत. आपला कांदा परतत आहे, त्यातच मी आता 5-6 कढीपत्त्याची पाने आणि एक मध्यम आकाराचा टमॅटो बारीक कट करून टमॅटो कांद्याबरोबरच मी शिजवून घेणार आहे. आपला टमॅटो मऊसर झालं की त्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. मसाल्यांमध्ये 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा कश्मीरी लाल तिखट टाकून आपण तेल सुटेपर्यंत हे मसाले परतून घेणार आहोत. आपले मसाले परतून झाले की मी इथं मसूर 2 तास भिजवून घेतलेला आहे आणि स्वच्छ करून आता आपण हा मसूर, अख्खा मसूर टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून मी एक 5 मिनटं हा मसाल्यांमध्ये अख्खा मसूर परतून घेणार आहे. त्यानंतर त्यात बारीक कट केलेली कोथिंबीर आणि 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून मी हा अख्ख्या मसूरची 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. आपला कुकर थंड झाला की मी तुम्हाला खोलून दाखवते. अख्खा मसूरची भाजी आपली तयार झालेली आहे आणि एकदम मऊसूत असा आपला अख्खा मसूर शिजलेला आहे. आता आपण पुढची कृती करूया. मी इथं दुसरा कुकर ठेवलेला आहे. आता त्याच्यामध्ये तेल आणि तूप मी एकत्र करणार आहे. तुम्हाला तूप नको असेल तर तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, कढीपत्त्याची पाने, 1 चमचा ठेचून घेतलेला लसूण टाकून आपण हे आधी परतून घेऊया. थोडा आपला लसणाला खरपूस असा रंग आला की आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत एक छोटं टमॅटो.
आणि मी इथं डाळ, तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ते टाकून घेते आणि हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत किंवा एकजीव करून घेणार आहोत. आपण इथं फोडणीचं वरण तयार करत आहोत आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून मी इथं 2 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हळद आणि मीठ टाकून ह्याच्यात मी बारीक कट केलेली कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे आणि कुकरला 4 ते 5 शिट्ट्या काढून घेणार आहे. आणि कुकर आपला थंड झाल्यावर तुम्ही पाहू शकता आपली डाळ तयार झालेली आहे. मी ही रवीने थोडी डाळ हटून घेतलेली आहे. आपलं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. आता आपण खिरीचा प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे लाल भोपळा घेतलेला आहे. मी हा लाल भोपळा आता किसून घेणार आहे. आपला लाल भोपळा किसून झाला की मी हे कढई गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये हा लाल भोपळा टाकून एक 5 मिनटं मी परतून घेणार आहे आणि त्यानंतर मी ह्याच्यामध्ये साजूक तूप टाकून एक पुन्हा 5 मिनटं हा लाल भोपळा परतून घेणार आहे. आपला 5 मिनिटाने लाल भोपळा तुपावर परतून झाला की आपण साईडला घेऊया आणि त्याच्यामध्येच आता मी काजू, बदाम आणि चारोळे अर्धा चमचा साजूक तूप टाकून हे ड्रायफ्रूट परतून घेणार आहे आणि हे लाल भोपळ्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. इथं आपण नॉर्मल टेम्परेचरचं दूध वापरलेलं आहे. मी हे दूध गरम करून थंड केलेलं आहे. ते दूध आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. अर्धा लिटर दूध मी टाकून घेतलेलं आहे. आता एक 5 मिनटं आपण ह्या दुधाला उकळी काढून घेणार आहोत. आपल्या दुधाला उकळी आली की त्यामध्ये आपण पाववाटी साखर टाकून घेऊया. लाल भोपळा गोड असतो, त्यासाठी मी इथं पाववाटी साखर टाकलेली आहे आणि एक 10 ते 15 मिनटं मी हे खीर उकळी काढून घेणार आहे आणि एक 15 मिनिटाने मी ही गॅसची फ्लेम बंद करून आपली खीर तयार झालेली आहे. थंड झाल्यानंतर ही थोडीफार घट्टसर होते. आपली लाल भोपळ्याची खीर तयार झालेली आहे. मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता आपण राईस तयार करणार आहोत. मी इथं 1 वाटी इंद्रायणी जुना तांदूळ घेतलेला आहे आणि तो आता एका पातेल्यात काढून किंवा भांड्यात काढून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे.
तांदूळ मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एक वाटी मी ज्या वाटीने तांदूळ मोजलेला आहे त्याच वाटीने मी 2 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता त्यामध्येच चवीनुसार मीठ टाकून एकदा मिक्स करून घेते आणि हे भांडं मी गॅसवर ठेवून सुरुवातीला 5 मिनटं भांडं गरम होण्यासाठी मी गॅसची फ्लेम हाय करणार आहे आणि त्यानंतर आपल्या पाण्याला उकळी आली की गॅसची फ्लेम एकदम लो करून मी हा भात शिजवून घेणार आहे. भातातलं पाणी थोडं आपलं कमी झालं की मग आपण त्याच्यावर झाकण ठेवून वाफेवर शिजवून घेणार आहोत. एक 10 मिनिटात आपला हा राईस शिजला जातो. मी तुम्हाला दाखवते, छान असा आपला राईस शिजला गेलेला आहे. आपला राईस तयार झालेला आहे. आता आपण पुढची कृती करूया. मी इथे एक कढई ठेवलेली आहे. मी इथं लसूणी मेथी करत आहे. त्यासाठी तेल गरम झाले की आपण त्याच्यामध्ये मी इथं 2 चमचे लसूण ठेचून टाकलेला आहे आणि खरपूस होईपर्यंत मी हा लसूण तेलामध्ये परतून किंवा तळून घेणार आहे. आपला लसूण लालसर झाला की त्यामध्ये आता मी स्वच्छ करून घेतलेली मेथी टाकून ही मेथी मी थोडी हलवून घेणार आहे आणि मेथी आपली कमी झाली की मग आपण मीठ टाकून घेऊया. आता चवीनुसार मीठ टाकून एक 5 मिनटं मी ही मेथी परतून घेणार आहे. 5 मिनिटानंतर आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. आता ही मी बाजूला ठेवते. आता आपण वड्या करायला घेणार आहोत. त्यासाठी मी इथं चाळणीला सुरुवातीला तेल लावून घेतलेले आहे. 2 वाटी मी इथं लाल भोपळा घेतलेला आहे आणि हा मी बारीक खिसून घेतलेला आहे. त्यासाठी मी इथं 1 वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, 1 चमचा आलं लसूण पेस्ट. ह्याची डिटेल रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, जर अशी वेगळी पाहिजे असेल तर हे भोपळ्याच्या वड्या म्हणून. त्याच्यामध्ये 1 चमचा तीळ, 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धणे पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा ओवा मी हातावर क्रश करून टाकलेला आहे, 1 चमचा जिरे, भरपूर सारी कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकून आपण पाणी न टाकता हे पीठ मळून घेणार आहोत. तांदळाच्या पिठामुळे लाल भोपळ्यामधलं पाणी शोषून घेतलं जातं आणि बेसन पिठामुळे आपल्या वड्यांना छान असं बाइंडिंग येणार आहे. माझं पीठ मळून झालेलं आहे. आता मी हाताला तेल लावून घेणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हाताला तेल लावून झालं की आपण त्यातला एक गोळा काढून लंब गोलाकार करून घेणार आहोत आणि ज्या चाळणीला आपण तेल लावलेलं आहे त्या चाळणीत ह्या रोल ठेवून देणार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व रोल तयार करणार आहे. गॅसवर मी एक स्टीमर ठेवलेला आहे पाणी गरम करायला. त्याच्यावर ही चाळण ठेवून त्याच्यावर झाकण ठेवून 25 मिनटं मी ह्या वड्या किंवा हे रोल उकडून घेणार आहे. 25 मिनिटांनंतर गॅसची फ्लेम बंद करणार आणि एक 10 मिनटं मी हे थंड करून घेणार आहे. थंड झाल्यानंतर मी एका प्लेटमध्ये फक्त हे दोनच रोल घेणार आहे. लागेल तसे मी हे रोल तळणार आहे, बाकीचे मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता आपण बारीक पातळ अशा वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता मी हे गरम तेलामध्ये या वड्या तळून घेणार आहे. आपल्या वड्यांना छान गोल्डन कलर आला की आपण ह्या वड्या काढून घेऊया. अशा पद्धतीने आपल्या लाल भोपळ्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता आपण थाळी तयार करायला घेऊया. मी इथं सुरुवातीला राईस ठेवलेला आहे. आता 2 पोळ्या ठेवून साईडला पापड, खीर, अख्खा मसूर, भातावर थोडी डाळ टाकून घेते आणि त्याच्यावरच साजूक तूप. अख्ख्या मसूरची मी भाजीची वाटी ठेवलेली आहे. आपण तयार केलेली मेथीची भाजी, वड्या. मी इथं पिवळ्या बटाट्याची भाजी दाखवलेली नाही आहे. तुम्हाला जर पाहायची असेल तर आपल्या चॅनलवर आहे. अशा पद्धतीने आपली थाळी तयार.